जनता दरबारच्या माध्यमातून कराड उत्तरमध्ये इतिहास घडला आहे. गेल्या एक वर्षात कराड उत्तर विधानसभा मतदारसंघात आमदार मनोज घोरपडे यांनी तब्बल एकवीस जनता दरबार घेत वाडी वस्तीवरील तब्बल अठ्ठावीस हजारापेक्षा जास्त नागरिक व महिलांना शासकीय योजनेचा थेट लाभ त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न केला आहे. राज्यात एका वर्षात सर्वात जास्त जनता दरबार घेण्याचा विक्रम देखील आमदार मनोजदादा घोरपडे यांनी केला आहे. कराड उत्तर विधानसभा मतदारसंघात एक वर्षात झालेला बदल म्हणजेच कार्यसम्राट आमदार मनोजदादा घोरपडे यांनी केलेला चौफेर व विकासात्मक बदलाच्या दृष्टीने टाकलेले पाऊल आहे. रस्ते, पाणी यासह कराड उत्तर विधानसभा मतदारसंघात सर्वसामान्य जनतेची शासनस्तरावर झालेली कामे ही खूप मोठी बाब आहे. सामान्य कष्टकरी नागरिकांना व महिलांना छोट्या छोट्या गोष्टींसाठी तालुक्याच्या ठिकाणी जाणे शक्य होत नाही. मात्र मनोजदादांनी प्रत्येक जिल्हा परिषद गटामध्ये फक्त एकाच वर्षात दोन दोन वेळा घेतलेले जनता दरबार मात्र महाराष्ट्रात जनसेवेची क्रांती घडून जात आहे. विकास भोसले, यशवंत नगरी, कराड.